नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण समाज कल्याण विभाग भरती दोन हजार पंचवीस याचे पेपर सुरू आहेत मित्रांनो. आज झालेला पेपर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण जी के जी एस आणि मराठी व्याकरणावरचे जेवढे काही क्वेश्चन आले होते आजच्या या पेपरला, त्या पेपरचा आपण या ठिकाणी ॲनालिसिस करणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, इथून पुढे असणाऱ्या सर्व पेपरसाठी हा आजचा सेशन अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या परीक्षेसाठी याचा फायदा होईल. ओके, तर पहिला प्रश्न बघा काय विचारलं होतं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे मूळ नाव काय होते? मग पर्याय काय दिलं होतं, पर्याय ए तुकाराम साठे, पर्याय बी विठ्ठल साठे, पर्याय सी तुकाराम भाऊ साठे आणि पर्याय डी भाऊराव साठे. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे मित्रांनो, पर्याय सी तुकाराम भाऊ साठे. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. तर कोणते पॉईंट आहे बघा या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे तुकाराम भाऊ साठे. मग बघा या ठिकाणी अण्णाभाऊ साठे हे एक प्रसिद्ध लोकशाहीर, कादंबरीकार आणि समाज सुराक समाज सुधारक होते मित्रांनो. ठीक आहे, त्यांचे मूळ नाव काय आहे तर तुकाराम भाऊ साठे हे आहे त्यांचे मूळ नाव. तर बघा त्यांनी तमाशा, पोवाडे आणि कथा कादंबऱ्याचे काय केलेलं आहे, समाज प्रबोधन केलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता दोन नंबरचा बघा काय दिलेला आहे, तर महाराष्ट्रात सर्वात उंच शिखर कोणते आहे? मग प्रश्न ऑप्शन काय दिले होते, तर option A Salher, option B Kalsubai, option C Mahabaleshwar आणि ऑप्शन डी तोरणा. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर सर्वांना माहिती आहे मित्रांनो, पर्याय बी कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. मग कळसुबाईवरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि लक्षात सुद्धा ठेवायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, यावरती प्रश्न हमखास परीक्षेला विचारला जाऊ शकतो. मग बघा कळसुबाई शिखर हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. मग त्याची उंची जर विचारली तर उत्तर द्यायचं मित्रांनो सोळाशे छेचाळीस मीटर. फूटमध्ये जर विचारलं तर पाच हजार चारशे फूट इतकी उंची त्याची आहे. मग कळसुबाईचे स्थान म्हणजे कळसुबाई कुठे, हा शिखर कुठे आढळतो तर अहमदनगर जिल्ह्यातील इगतपुरीजवळ या ठिकाणी हा शिखर आढळतो मित्रांनो. कुठे तर इगतपुरीजवळ हा शिखर आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा या ठिकाणी, जय हिंद हा नारा कोणी दिला? मग ऑप्शन काय दिलं होतं, option A Mahatma Gandhi, option B Subhashchandra Bose, option C Pandit Jawaharlal Nehru, option D Bhagat Singh. मग जय हिंद हा नारा कोणी दिला होता तर मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी सुभाषचंद्र बोस यांनी जय हिंद हा नारा दिला होता. मग सुभाषचंद्र बोस विषयी आपल्याला थोडक्यात माहिती बघायची आहे. बघा मित्रांनो, जय हिंद हा नारा सुभाषचंद्र बोस यांनी स्वातंत्र्य लढ्यादरम्यान दिला होता. हा नारा भारतीय राष्ट्रीय सैन्य म्हणजेच I N A मध्ये मोठ्या प्रमाणावर वापरला गेला. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, बघा पुढचा प्रश्न काय आहे चार नंबरचा या ठिकाणी, महाराष्ट्रातील पहिले मुख्यमंत्री कोण होते? महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते सर्वांना माहिती असेल, तरी पण या ठिकाणी आपण पर्याय बघूया. पर्याय ए वसंतराव नाईक, पर्याय बी यशवंतराव चव्हाण, पर्याय सी शरद पवार आणि पर्याय डी विलासराव देशमुख. मग मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर पर्याय बी यशवंतराव चव्हाण या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहेत. ओके, मग यशवंतराव चव्हाण यावरती प्रश्न जर विचारले मित्रांनो तर बघा लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली आणि पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांनी पदभार स्वीकारला. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, आपल्याला लक्षात ठेवायचं. ठीक आहे मित्रांनो, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा काय विचारला होता, तर ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कोणी लिहिला? मग ऑप्शन काय होते? Option A Sant Tukaram, option B Sant Namdev, option C Sant Eknath आणि ऑप्शन डी संत ज्ञानेश्वर. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय डी संत ज्ञानेश्वर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. ओके, मग आपल्याला या ठिकाणी काही महत्त्वाचे पॉईंट बघायचं आहे. तर बघा काय आहे, तर ऑप्शन डी संत ज्ञानेश्वर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. संत ज्ञानेश्वर यांनी बाराशे पंच्याहत्तर ते बाराशे शहाण्णव हे काय आहे मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. ठीक आहे, हा त्यांचा काय आहे, तर मित्रांनो या ठिकाणी हा बाराशे पंच्याहत्तर ला जन्म आणि बाराशे शहाण्णव ला मृत्यू झालेला आहे. ठीक आहे, त्यांचा कोणाचा, संत ज्ञानेश्वराचा. मग हा ग्रंथ भगवद्गीतेचा मराठी अर्थ म्हणजेच उलगडणारा पहिला ग्रंथ आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी आपण बघत आहोत. ओके मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी, ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवरती क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. दररोज आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, तर बघा प्रश्न काय विचारला होता, हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणास ओळखले जातात? मग ऑप्शन काय होतं, डॉक्टर एम एस स्वामीनाथन, पर्याय बी वसंतराव नाईक, पर्याय सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पर्याय डी महात्मा फुले. काय आहे मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? हरित क्रांतीचे जनक म्हणून डॉक्टर एम एस स्वामीनाथनला आपण ओळखतो. ठीक आहे, ओळखले जातात. काय आहे डॉक्टर एम एस स्वामीनाथन. ठीक आहे, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे आहे. तर बघा मित्रांनो काय आहे, तर डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना भारताचे सॉरी भारतात हरित क्रांतीचे जनक म्हणतात. त्यांनी धान्य उत्पादन वाढविण्यासाठी नवीन तंत्रज्ञान आणि सुधारित बियाणाचा प्रचार केला. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, महाराष्ट्रातील सांस्कृतिक राजधानी कोण सांस्कृतिक राजधानी कोणते शहर मानले जाते? म्हणजेच सांस्कृतिक राजधानी म्हणून कोणत्या शहराला आपण या ठिकाणी ओळखतो? मग ऑप्शन काय दिलं होतं? Option A Pune, option B Kolhapur, option C Nashik आणि ऑप्शन डी औरंगाबाद. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय सी नाशिक या ठिकाणी सॉरी या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे मित्रांनो? ठीक आहे, बघा मित्रांनो पुढचा प्रश्न काय आहे, तर महाराष्ट्रातील सांस्कृतिक राजधानी म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मग पर्याय दिलेला आहे बघा, पर्याय ए पुणे, पर्याय बी कोल्हापूर, पर्याय सी नाशिक आणि पर्याय डी औरंगाबाद. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो या ठिकाणी याचं उत्तर आहे पर्याय ए पुणे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघणार आहोत, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहेत. ओके, बघा पुणे शहराला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणतात. मग यामध्ये बघा बालगंधर्व, लोकमान्य टिळक आणि संत तुकाराम यांचे मोठे योगदान आहे. ठीक आहे, शैक्षणिक केंद्र म्हणूनही पुणे हा प्रसिद्ध आहे. लक्षात ठेवायचं मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे पॉईंट आहे. त्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, भारतातील पहिली महिला पंतप्रधान कोण होती? पहिली महिला पंतप्रधान कोण होते? तर ऑप्शन ए आहे Sonia Gandhi, option B Indira Gandhi, option C Sarojini Naidu, option D Pratibhatai Patil. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो पर्याय बी इंदिरा गांधी हे महाराष्ट्राचे पहिले पंतप्रधान होते. ठीक आहे, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे आहे. बघा काय आहे, तर इंदिरा गांधी भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. मग त्यांचा कार्यकाळ किती आहे बघा मित्रांनो, एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे सत्याहत्तर, त्याच्यानंतर एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी या कालखंडात ते काय होते, पंतप्रधान होते. ओके, त्यांनी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये पाकिस्तान विरुद्ध युद्ध जिंकले. ठीक आहे, कोणी? तर इंदिरा गांधी पंतप्रधान असताना एकोणीसशे एकाहत्तरमध्ये पाकिस्तान विरुद्ध भारताने युद्ध जिंकलं आणि त्याच्यानंतर बांगलादेश या काय राष्ट्राची निर्मिती झाली, या देशाची निर्मिती झाली होती मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचे आहे, महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळत आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, महाराष्ट्र दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर सर्वांनाच माहिती आहे, तरी पण ऑप्शन बघू, पंधरा ऑगस्ट, ऑप्शन बी सव्वीस जानेवारी, ऑप्शन सी एक मे, ऑप्शन डी चौदा एप्रिल. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय सी या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर काही महत्त्वाचे पॉईंट आहे बघा, काय आहे तर बघा या ठिकाणी एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र आणि गुजरात हे स्वतंत्र राज्य म्हणून निर्माण झाले. म्हणूनच एक मे हा आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करत असतो मित्रांनो. ठीक आहे, याच दिवशी गुजरात आणि महाराष्ट्र हे दोन स्वतंत्र राज्य निर्माण झालेले आहेत, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, प्रश्न क्रमांक दहावा काय आहे बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठे सरोवर कोणते आहे? काय विचारले, सर्वात मोठे सरोवर कोणते आहे? पर्याय ए लोणार सरोवर, पर्याय बी शरावती सरोवर, पर्याय सी कोयना सरोवर, पर्याय डी विशिष्ट सरोवर. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर मित्रांनो? ऑप्शन ए लोणार सरोवर हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे सरोवर आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे आहे. काय आहे बघा, लोणार सरोवर कुठे आढळतो? तर बुलढाणा जिल्ह्यात आहे मित्रांनो. हे जगातील एकमेव खाऱ्या पाण्याचे, बघा महत्त्वाचा पॉईंट आहे, खाऱ्या पाण्याची उत उदकपातामुळे तयार झालेले सरोवर आहे. त्यांची निर्मिती बघा पन्नास हजार वर्षापूर्वी एका उदकपा उल्कापातामुळे झालेली आहे. ओके, कधी? पन्नास हजार वर्षापूर्वीची या ठिकाणी हे लोणार सरोवर तयार झालेले आहे मित्रांनो. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी अकरावा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि ऑलवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. आणि मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती डेली व्हिडिओज अपलोड करत आहोत मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा किल्ला कोणता आहे? मग option A Rajgad, option B Sinhagad, option C Raigad आणि ऑप्शन डी देवगिरी. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय सी रायगड आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. लक्षात ठेवायचं आहे. आपण यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊ, लक्षात ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, रायगड किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली राजधानी म्हणून निवडली होती. रायगड किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी राजधानी म्हणून निवडली होती. त्याची उंची आहे बघा मित्रांनो सत्तावीसशे, किती आहे? दोन हजार सातशे फूट, म्हणजे सत्तावीसशे फूट आहे. ठिकाण काय? रायगड जिल्हा. विशेषतः काय आहे बघा मित्रांनो, इथेच शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. कुठे? तर रायगडावरती. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघूया, बारा नंबरचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र राज्य सॉरी महाराष्ट्र राज्य प्राणी कोणता आहे? म्हणजेच काय, राज्य प्राणी कोणता आहे महाराष्ट्राचा? पर्याय ए बिबट्या, पर्याय बी शेकरू, पर्याय सी काळवीट, पर्याय डी वाघ. काय आहे प्रश्नाचं उत्तर? पर्याय बी शेकरू. ठीक आहे, महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे शेकरू. मग आता बघा यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. काय आहे बघा, शेकरू म्हणजेच काय, इंडियन गाईड स्क्विरल हा महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे. हा प्राणी सह्याद्री पर्वतामध्ये आढळतो. कुठे आढळतो? तर सह्याद्री पर्वता पर्वतामध्ये शेकरू हा प्राणी आढळतो मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघत आहोत. त्याच्यानंतरचा तेरा नंबरचा प्रश्न काय होता बघा, या ठिकाणी अजिंठा आणि वेरूळ काय आहे? अजिंठा आणि वेरूळ लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? जिल्हा विचारलेला आहे. अजिंठा आणि वेरूळचे लेण्या. Option A Pune, option B Nashik, option C Aurangabad, option D Kolhapur. काय या प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो पर्याय सी औरंगाबाद येथे अजिंठा आणि वेरूळच्या लेण्या आढळतात. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला काही महत्त्वाचे पॉईंट बघायचे आहे. तर काय बघा, अजिंठा आणि वेरूळ लेण्या हे कोणत्या जिल्ह्यात? तर औरंगाबाद जिल्ह्यात आढळतात. मग बघा या ठिकाणी अजिंठा लेण्या बौद्ध लेण्या म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. आता बघा पुढे वेरूळ लेण्या, वेरूळ लेण्या हिंदू, जैन आणि बौद्ध लेण्या म्हणून ओळखल्या जाते मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर चौदा नंबरचा प्रश्न काय आहे बघा, महाराष्ट्रातील पहिली महिला मुख्यमंत्री कोण होत्या? पहिली महिला मुख्यमंत्री कोण होत्या? तर ऑप्शन आहे पहिला सुषमा स्वराज, दुसरा जयललिता, पर्याय सी नंदिनी सातपुते, पर्याय डी शशिकला काकोडकर. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय डी शशिकला काकोडकर या ठिकाणी पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या महाराष्ट्र राज्याची. ठीक आहे, मग आता बघा काय आहे, तर या ठिकाणी शशिकला काकोडकर या गोव्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. काय आहे? तर गोव्याच्या पहिल्या मुख्यमंत्री होत्या. त्यांचा कार्यकाळ बघा एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे त्र्याहत्तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते बघा. त्याच्यानंतर महाराष्ट्रात अद्याप कोणत्याही महिला मुख्यमंत्री झालेल्या नाहीत. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत कोणी कोणतेही महिला मुख्यमंत्री झालेल्या नाहीत मित्रांनो. ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघूया, पंधरा नंबरचा काय होता बघा, कोणता किल्ला गडांचा राजा म्हणून ओळखला जातो? कोणता किल्ला गडांचा राजा म्हणून ओळखला जातो? पर्याय ए तोरणा, पर्याय बी राजगड, पर्याय सी सिंहगड, पर्याय डी प्रतापगड. काय या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय ए तोरणा किल्ल्याला आपण गडांचा राजा म्हणून ओळखतो. ओके, ओळखला जातो. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट बघूया. बघा, तोरणा किल्ला हा शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्वराज्यात सामील केलेला पहिला किल्ला आहे. स्वराज्यात सामील केलेला पहिला किल्ला आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याची भव्यता आणि उंचीमुळे याला गडाचा राजा म्हणतो. ठीक आहे, गडाचा राजा का का बरं म्हणतात? तर भव्यता आणि त्यांच्या उंचीमुळे त्याला गडाचा राजा असे म्हटले जाते मित्रांनो. ठीक आहे, मग उंची किती आहे? तर या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे चार हजार सहाशे तीन फूट एवढी उंची आहे. कुठे आढळतो मित्रांनो? तर सह्याद्री पर्वतरांगेमध्ये कोणता किल्ला? तोरणा किल्ला आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे मित्रांनो, महाराष्ट्राचा राजकीय पक्ष शिवसेना कोणत्या वर्षी स्थापन झाले? शिवसेनाची स्थापना विचारली, काय आहे ऑप्शन बघा, एकोणीसशे सहासष्ट, बी एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे छप्पन. काय या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय ए एकोणीसशे सहासष्ट ही शिवसेना या पक्षाची स्थापन स्थापन झाली होती मित्रांनो एकोणीसशे सहासष्टला. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे मित्रांनो. बघा काय आहे, शिवसेनेची स्थापना नऊ जून एकोणीसशे सहासष्ट रोजी कोणी केली तर बाळासाहेब ठाकरे यांनी केली. ठीक आहे, सुरुवातीला हा पक्ष मराठी जनतेच्या हक्कासाठी लढणारा पक्ष म्हणून ओळखला जात होता. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, सतरा नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठे वाघ अभयारण्य कुठे आहे? ऑप्शन ए ताडोबा अंधारी वाघ अभयारण्य, ऑप्शन बी मेळघाट वाघ अभयारण्य, ऑप्शन सी सह्याद्री वाघ अभयारण्य आणि पर्याय डी पेंच वाघ अभयारण्य. काय या प्रश्नाचं करेक्ट उत्तर मित्रांनो? पर्याय ए ताडोबा अंधारी वाघ अभयारण्य या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. मग यावरती काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे आहे. तर बघा, ताडोबा अंधारी वाघ अभयारण्य हे कुठे कोणत्या जिल्ह्यात आहे तर चंद्रपूर जिल्ह्यात आहे. लक्षात ठेवायचं आहे, ताडोबा अभयारण्य कुठे आहे तर चंद्रपूर जिल्ह्यात आहे. मग हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे आणि सर्वात जुने वाघ अभयारण्य आहे. लक्षात ठेवायचं मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याचं क्षेत्रफळ जर विचारलं तर किती द्यायचं आहे? सतराशे सत्तावीस चौरस किलोमीटर या ठिकाणी त्याचं क्षेत्रफळ आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. त्याच्यानंतर बघा, ज्ञानपीठ पुरस्कार ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे पहिले मराठी साहित्यिक कोण होते? ऑप्शन काय दिलं होतं? वि स खांडेकर, बी पु ल देशपांडे, सी कुसुमाग्रज आणि डी शिवाजी सावंत. काय या प्रश्नाचं करेक्ट उत्तर मित्रांनो? पर्याय ए वि स खांडेकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालं होतं आणि ते पहिले मराठी साहित्यिक आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. यावरती काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला परीक्षेला विचारले जाऊ शकतात. मग कोणते आहे बघा, वि स खांडेकर यांनी एकोणीसशे अडुसष्टमध्ये कधी एकोणीसशे अडुसष्टमध्ये ययाती या कादंबरीसाठी त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, ते ज्ञानपीठ पुरस्कार मिळणारे पहिले मराठी साहित्यिक बनले. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, एकोणवीस नंबरचा. आता बघा या ठिकाणी विचारले, भारतातील पहिली जलविद्युत प्रकल्प कोणते आहे? ऑप्शन काय आहे? Koyna, B Bhakra Nangal, C Khopoli आणि डी नर्मदा. काय आहे प्रश्नाचं उत्तर? पर्याय सी खोपोली या ठिकाणी पहिला जलविद्युत प्रकल्प भारतातील आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो. ठीक आहे, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचे. बघा, खोपोली जलविद्युत प्रकल्प एकोणीसशे सात हा भारताचा पहिला जलविद्युत प्रकल्प आहे. कधी बनला मित्रांनो? एकोणीसशे सात या वर्षी बनलेला आहे. तो महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आढळतो? तर रायगड जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळतोय खोपोली जलविद्युत प्रकल्प. मग मित्रांनो, हे खोपोली जलविद्युत प्रकल्प कोणत्या कंपनी उभार कंपनीने उभारले तर टाटा या कंपनीने उभारले होते मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो.
त्याच्यानंतरचा प्रश्न विचारला होता बघा, कोणत्या संताचे अमृतानुभव हा ग्रंथ आहे? ठीक आहे, हा ग्रंथ लिहिला. पर्याय ए संत ज्ञानेश्वर, पर्याय बी संत तुकाराम, पर्याय सी संत एकनाथ आणि पर्याय डी संत नामदेव. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय ए संत ज्ञानेश्वर यांनी अमृतानुभव हा ग्रंथ लिहिला होता मित्रांनो. ठीक आहे, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आहे बघा. अमृतानुभव हा ग्रंथ संत ज्ञानेश्वरांनी लिहिला. हा ग्रंथ मराठीत एक तात्विक ग्रंथ मानला जातो. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. ओके मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला Like करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि तुम्ही जर मित्रांनो अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्लेस प्रेस करायचं आहे आणि ऑलवरती सिलेक्ट करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील मित्रांनो. ठीक आहे.